काडी लांब ठेव. खेळ तू गेम.
मी सातच काढल्या.
लांब लांब पकड काडी. हा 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 चालेल हा.
व्हिडिओला सुरुवात करते. स्टिचिंग विथ सुरेखामध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर सखी ग्रुपची मीटिंग आहे, मी तयारी करून चालले आणि हे साडीचा ड्रेस आहे. मला एक दोनदा विचारलेलं आहे, ह्याचा व्हिडिओ मी सविस्तर करणार आहे. तर आता मीटिंगमध्ये जाऊया. आज मीटिंगमध्ये खास एक कार्यक्रम आहे, ते तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसणार आहे. पण आम्ही नेहमी एक गेम घेत असतो, ग्रुप गेम किंवा इंडिव्हिज्युअली गेम. तर आज ग्रुपचं गे गेम न घेता इंडिव्हिज्युअली गेम आहे आणि गेम खूप मजेशीर आहे. तर तुम्ही बोलतील गेम काय खेळता तुम्ही, तर तुम्ही एक काम करा, कधीतरी तुम्ही पाच सहा जणी मैत्रिणी असतील किंवा ग्रुप असतील किंवा असं काही असेल, तुम्ही कधी गेम खेळत असतील, कुठलीही असेल ॲक्टिव्हिटी, त्यावेळेस आपण पूर्ण सगळ्या गोष्टी विसरतो आणि त्याच्यामध्ये आपण गुंततो, त्यामुळं आपलं माइंड फ्रेश होतं आहे. तर ते खूप जरुरी आहे. बघूया आजचा गेम कसा आहे, मजेशीर, ते तुम्हाला कळेलच. मी तिथे शूटिंग घेण्याचा प्रयत्न केला पण आवाज इतका होता की कुणाचाही आवाज क्लिअर येत नव्हता. मागे सगळी गेमची तयारी चालू झाली. आता
मेणबत्ती लावायची आणि बांगडी टाकायची, परत फुकायची, परत बांगडी टाकायची, परत फुकायची. पण त्याच्यामध्ये बघा किती जमलिंग होते सगळ्यांचं. काडी लांब ठेव, काडी लांब ठेव. अगं विज, काडी लांब ठेव. सविता जप करते. काय झालं? हा, ला लांब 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 ला. तिला काय सगळ्यांना तेच सांगतोय, लक्षात येत नाही काय गेम आहे.
सविता गावडे दोन
किती झाले? दोन. खेळ तू गेम.
मी सातच काढल्या.
अगं व्यवस्थित लाव. चल इकडे माचीस ला, हे काडी लांब पकडा, काडी लांब पकडा. सावकाश सावकाश. अग हे काय सगळ्यांचं तेच व्हायलंय. मनीषा विजवणार नाही माचीस बिलकुल.
मी बघायला आली कॉर्डिनेशन, मला म्हणलं बघू तरी ते काय करतात.
नाही जमत आहे कोणालाच.
लावायची, आग लावायची, ए मॅचीची काडी कुठली घेतली? मोठीवालीच घेतली ना?
काडी लांब पकड. हा नाही का, हां लांब लांब पकड काडी. हां
लाव आणि मग टाक. पहिले लाव.
मनीषा चष्मा लावल्यावर फरक पडणार आहे. हा रेश्मा थोडीशी काडी लांब. हा
माझ्यासारखं काम काढलंयस तू.
घे ग.
आठ आठ.
ते थांब, हे बघू हे बघू. हे ख
ए नाही, आधी टाक. हा, जाऊ दे, घे.
सावकाश सावकाश मनीषा सावकाश.
अगं आधी बांगडी टाक मग विजव.
लाव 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 अजून लाव अजून लाव. काय झालं? आई गं. किती झाले हिचे? ए थांब. ए मनीषा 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 कुणाचा कुणाचं नाव? मनीषाचं की अर्पिताचं? हा
वा वा.
ए अगं काय केलं तू? सोनाली झोपली होती एवढ्या वेळ.
टाकायची, विजवायची, पुन्हा लावायची.
हे था हे बा हा था हा फू फूक आता फूक. हा परत लाव. हा परत फूक ते फूक. हा परत लाव, पटकन लाव. हा फूक आता. हा हा फूक फूक. हा फूक पटकन. सोनाली काडी लांब ठेव. हा काडी लांब ठेव पटकन. अगं पटकन टाक बांगडी. फूक. हा घे घे पटकन पटकन सोनाली. अगं फूक ते. हा असा गेम चालू आहे. बांगड्या पाहिजे का अजून वहिनी? हा घ्या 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 पटकन घ्या पटकन घ्या घ्या लवकर. आई आई अरे बास का खेळू. किती झाल्या का?
नऊ बारा तेरा चौदा पंधरा.
पंधरा पंधरा मोरे म्हणे पंधरा.
सीता इधर
मी कॅमेरा बंद करून शूटिंग घेतलंय.
ज्योति आजा आजा. वो बाद में बताएंगे. सुन सुन,
तुझ्यासाठी थांबलोय. हा माचीस घे.
कैंडल जला, बुझा, माचिस में नहीं बुझाना है, डाल, हाँ डालने का.
हा हा
देख
गप्पा बस का. बर्थडेला उशीर होईल. अरे करू दे ना.
पेटव आणि मग बांगडी टाक.
हा हा चालेल हा लवकर लवकर. हा टाक आणि फूक. हा हा फूक आता. अगं हा हा
लाव.
हिचा चटका बसतोय.
बा.
हा हा फुंकर मार बाई. हा शीतल. हा फुंक. ही लांब घे काडी. हा काडी लांब ठेव. हा हा
ग्यारह. ज्योती ग्यारह.
हम्म आई ग ए थांबी. ए हे चांगली खेळायला जरा थांब.
विझव ना.
हा अगं विजत नाहीये ते. विजव विजव. ती ती पटकन. ए नाही नाही विजवा लागले पटकन पेटतंय ग. असं काय करताय? हा ए किती झाले? तेव्हा आनंद बघ, आनंद बघ. हा
दोघींमध्ये लावायचं. हे बघ, पंधरा पंधरा वाले.
आई ग असा गोंधळ बघा.
घरी आले मी. आत्ता व्हिडिओ एडिट करताना माझ्या लक्षात येईल मी किती शूट घेतला, पण गेम खूप मजेशीर होता, खूप छान वाटलं. म्हणजे मेणबत्ती पेटवायची एकच काडीनी आणि मग बांगडी टाकायची, परत फुकायचं, परत मेणबत्ती पेटवायची आणि बांगडी टाकायची. म्हणजे एका ह्याच्यामध्ये की एका जी क हे असते काडी असते त्याच्यामध्ये किती तुम्ही ते मेणबत्ती विझवून आणि बांगड्या टाकणं करता ते महत्त्वाचं असतं. तर असं मजेशीर गेम होता आणि खूप छान वाटतं आहे, खूप फ्रेश वाटतं. तुमचा असा काही ग्रुप असेल किंवा तुम्ही पाच सहा जणीही मैत्रिणी असतील, कधी तुम्ही भेटत असतील तर असे काहीतरी ॲक्टिव्हिटी ठेवा की ज्याच्याने आपल्याला खूप फ्रेश वाटतं आणि सगळं माइंड रिलॅक्स होऊन जातं. हे खूप गरजेचं असतं. म्हणजे आपण जेव्हा काही खेळतो तेव्हा आपण एक लहान मुलांसारखे खेळत असतो त्या स खेळताना बाकी कुठल्याही गोष्टी आपणाला आठवत नसतात. हे खूप महत्त्वाचं असतं. आणि आत्ताच्या आपलं जे काही बिझी शेड्यूल आहे त्याच्यामध्ये आपण असं वेळ काढत नाही. होईल तेवढं मोबाईल घेऊन बसतो, मोबाईलमध्ये खूप वेळ जातो किंवा सगळे बिझी असतात तेवढं बोलायला वेळ मिळत नाही कामामुळे. पण असा ग्रुप असेल किंवा अशा मैत्रिणी असतील तर आपण कधीतरी भेटतो महिन्यातून, पंधरा दिवसातून, तर एक काहीतरी असं गेम किंवा मजेशीर काहीतरी गप्पा टप्पा असतील ना तर खूप असं हलकं होतं मनसुद्धा, खूप छान वाटतं. तर आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. एडिट करताना मी बघणार आहे काय काय आहे, एंडिंग करायचं म्हणून करते. तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा गेम कसा वाटला नक्की सांगा.